श्री स्वामी समर्थ भक्तांनो, आज आपण श्री स्वामी समर्थांची काही महत्त्वाची वैशिष्ट्ये जाणून घेणार आहोत. अलिप्तता. स्वामी हे जागृत दत्तावतार होते. त्यांचा संबंध रोज अनेक स्त्री पुरुषांशी येत असे, जे रंजले गांजलेले आहेत. परंतु स्वामी कधीही या स्त्री पुरुषांच्या मोहपाशात व वैयक्तिक गोष्टीत अडकले नाहीत, तर ते सदैव या सर्वांचे प्रश्न सोडवत संपूर्ण अलिप्त राहिले. कोणाच्याही खाजगी गोष्टींपासून ते अलिप्त राहिले. समानता. स्वामी आपले शिष्य, आपले अनुयायी, आपले भक्त वा सर्वसामान्य आलेला याचक या सर्वांना समानतेने वागवत असत. बाळप्पा, चोळप्पा, राजेसाहेब, राधा कसबीण असो वा शिवबाई, या सर्व जवळच्या शिष्य अनुयायांना ते असे वागवत तसेच ते सामान्य पीडित याचकाला वागवत असत. त्यांनी कधीही भेदभाव, जवळचा लांबचा असे केले नाही. स्वामींच्या शिकवणीतील समानतेला फार महत्त्व होते. कडक पण अभावनिक. स्वामी हे कडक कठोर असले तरी अतिशय प्रेमळ होते. त्यांना गोरगरिबांची कणव होती. सगळ्या पीडितांचे प्रश्न सोडवण्यात, त्यांना मदत करण्यात स्वामी तत्पर होते. मात्र आपले शिष्य असो वा सामान्य याचक असोत, स्वामींनी त्यांच्यात कधीच भावनिक गुंतवणूक केली नाही. त्यांचा व्यवहार हा सरळ सरळ अभावनिक स्वरूपाचा असा होता. सांपत्तिक मोह नाही. स्वामींनी संपत्तीचा मोह कधी धरला नाही की ते स्थावर जंगम स्वरूपाच्या कोणाच्याही सांपत्तिक बाबींमध्ये कधीच पडले नाहीत. स्वामींचे अनेक शिष्य हे खूप धनवान होते, परंतु स्वामींनी धनसंपत्तीचा मोह कधी धरलाच नाही. सूड द्वेषापासून अलिप्त. स्वामींना कधीच कोणाबद्दल सूड द्वेष वाटत नसे. ते सगळ्यांशी अतिशय प्रेमाने, आपुलकीने व दयेने वागत असत. त्यांनी कधीच कोणाबद्दलची कुठलीही बाब मनात ठेवली नाही. मात्र कोणाचेही चुकले की ते त्याला सोडत नसत. खूप ओरडत, पण दुसऱ्या वेळी ते विसरून जात असत. अहंकारी नव्हते. स्वामी हे अहंकारी नव्हते. एवढा लाखोंचा शिष्यपरिवार भोवती असूनही स्वामींनी कधीच अहंकार केला नाही.
स्वामींच्या आचार विचारात कोणतीही गुर्मी नव्हती. सगळ्यांना समान व दयेने वागवत शिष्यांचे चुकले तर त्यांना तिथल्या तिथे ते रोखत व शिक्षाही करीत. विरक्त भावना. स्वामी समर्थ हे विरक्त होते. धन, संपत्ती, स्थावर, जंगम संपत्ती यांपासून स्वामी विरक्त होते. अन्न, धन, मोठी वास्तू, दागदागिने हे सारे स्वामींना अतिशय तुच्छ वाटे. ते साधी वस्त्र, साधे अन्न व साधी राहणी याची कास धरून असत. स्पष्ट व रोखठोक. स्वामी समर्थ हे स्पष्ट व रोखठोक होते. कोणी विद्वत्ता किंवा पैशाची घमेंड बाळगत आला की स्वामी त्याला कोणतीही भीडभाड न ठेवता स्पष्ट व रोखठोकपणे जागेवर ठेवत असत. अक्कलकोटचं सत्तारूढ श्रीमंत मालोजीराव यांच्या मुस्काटात मारून स्वामींनी त्यांना जागेवर आणून ठेवलं होतं. तर बाळप्पा या लाडक्या शिष्याकडून कडकडीत उपवास स्वामींनी करून घेतला होता. विष्णुबुवा ब्रह्मचारी यांचेही स्वामींनी गर्वहरण केले होते. शिस्तप्रिय. स्वामी स्वभावाने अतिशय कडक होते. त्यांना खोटेगिरी, अहंकार, स्वार्थ, विषमता आवडत नसे. खोटी विद्वत्ता बाळगणाऱ्यांना ते जागेवर ठेवत असत. खऱ्या खुऱ्या विद्वानांचा ते आदर करीत असत. त्यांना आपल्या शिष्यांनी, अनुयायांनी वाटेल तसं वागलेलं अजिबात खपत नसत. स्वामी अतिशय शिस्तप्रिय होते. ईश्वरी अंश. स्वामी हे पूर्ण दत्तावतार असल्याने त्यांच्यात ईश्वरी अंश होता. या ईश्वरी अंशाचा उपयोग त्यांनी समाज घडवण्यासाठी योग्य पद्धतीने केला. त्यांनी कधीही ईश्वरी अंशाचा दुरुपयोग, अतिउपयोग केला नाही. आपल्या मृत मुलाला जिवंत करण्यासाठी आक्रोश करणाऱ्या मातेला स्वामींनी ईश्वराचे प्रयोजन शांतपणे समजावले. ते त्या मातेस म्हणाले की जेव्हा अर्जुनाचा पुत्र अभिमन्यू मेला तेव्हा श्रीकृष्ण काय करत होते? एखाद्या संताने आपल्यातील ईश्वरी अंशाचा दुरुपयोग करत त्या मृत मुलास जिवंत केले असते, पण स्वामींनी मात्र ईश्वरी प्रयोजन त्या मातेस समजावून सांगितले आणि ते खरे ईश्वरी अंश असल्याचं सिद्ध झाले. कणखरपणा. स्वामी अतिशय कणखर स्वभावाचे होते. आपल्याकडे येणाऱ्या प्रत्येक पददलित दुःखी जीवांचे प्रश्न, संकटे, दुःख बघून ते हलत असत, परंतु कणखरपणे साऱ्यांचे दुःख पचवून त्यांना ते मार्गदर्शन करत असत. त्यांनी भावनिक होऊन आपला कणखरपणा कधीच सोडला नाही, नाहीतर त्यांच्या हातून कार्य घडलेच नसते.
स्वामी समर्थ म्हणजे दत्तगुरूंनी सर्वसामान्यांसाठी घेतलेला अवतार होय. दत्तगुरूंचा कर्दळी वनातील प्रकट अवतार म्हणजे स्वामी समर्थ होय. स्वामींचा हा अवतार सर्वसामान्य व्यक्तींच्या उत्थानासाठी घेतलेला अवतार होता. स्वामी अगदी साधे व उघड्यावर राहत असत. स्मशानभूमी, उकिरडा येथेही स्वामी अनेकदा राहत असत. अक्कलकोट स्वामी वटवृक्ष, निवडुंग, फड येथे नेहमी दिसत किंवा त्यांचे वास्तव्य तिथेच असे. दत्तगुरूंचे श्रीपाद श्रीवल्लभ, नरसिंह सरस्वती हे अवतार सर्वसामान्यांपासून दूर राहिले. स्वामी मात्र नेहमी सर्वसामान्य रयतेमध्ये राहिले, कारण त्यांचे अवतार प्रयोजन हे सर्वसामान्य माणसासाठीच होते. स्वामींचे जीवन आणि भक्तिमार्ग हा सर्वसमावेशक होता, हे त्यांच्या चरित्रावरून लक्षात येते. महार, चांभार, हलक्या जाती, अन्य धर्म यांचा संबंध स्वामींशी जवळून आला, पण स्वामींनी त्या व्यक्तींना कधीच हलकी वागणूक दिली नाही, त्यांना समानतेने वागवले. स्वामींची शिकवण अंधश्रद्धा दूर करणारी होती. उसण्या सोहळ्यांचा स्वामींना तिरस्कार होता, हे त्यांच्या लिहिलेल्या साहित्यातून स्पष्ट होते. स्वामी समर्थ हे खरे भक्त वत्सल होते आणि भक्तांचा उद्धार करण्यासाठीच त्यांनी अवतार घेतला होता, हेच त्रिवार सत्य आहे. श्री स्वामी समर्थ.